नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई PAN two zero संदर्भात एक नवीन माहिती आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पॅन दोन मध्ये मातेचे नाव आपल्याला घालता येईल किंवा कसे, ते ऐच्छिक आहे का सक्तीचे आहे, या संदर्भात आपण आता चर्चा करणार आहोत. नवीन पॅन कार्ड का असावे असे अनेक प्रश्न लोक विचारत आहेत. डिजिटल व्यवहारांमध्ये सुरक्षितता महत्वाची वाटल्यामुळं डिजिटल इंडिया मोहिमेअंतर्गत ऑनलाईन व्यवहार अधिक सुरक्षित होण्याची गरज भासू लागली होती. वाढत्या तंत्रज्ञानाच्या वापरामुळं डिजिटल पडताळणी सोपी करण्याची आणि बायोमेट्रिक ओळख पॅनशी जोडण्याची गरज होती. विविध सरकारी योजनांचे फायदे मिळवण्यासाठी पॅन कार्ड आवश्यकता अधिक पारदर्शक करणं आवश्यक होतं. भारत सरकारने पॅन दोन लॉन्च झाले असल्याची घोषणा यापूर्वीच केलेली आहे. हे नवीन पॅन कार्ड जुन्या म्हणजे आतापर्यंत चालत आलेल्या परंपरागत पॅन कार्डपेक्षा अधिक प्रगत आणि आधुनिक असं असणार आहे. यामध्ये डिजिटल क्यू आर कोड म्हणजे क्विक रिस्पॉन्स कोड, जलद पडताळणी प्रक्रिया यासोबत सायबर सुरक्षिततेकडे अधिक लक्ष देणाऱ्या प्रक्रिया समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. जरी सद्य पॅन क्रमांक बदलणार नसला तरी त्यातील माहिती बदलू शकते. सबब नवीन पॅन कार्डसाठी अर्ज करणं आता क्रमप्राप्त ठरणार आहे. याचा अर्थ हे सक्तीने करावे लागणार नसून असा पॅन दोन झिरो साठी नवीन अर्ज करणं ऐच्छिक राहणार आहे. याखेरीज पॅन कार्ड नवीन करण्याचे आणखीही एक कारण आहे. महाराष्ट्रापुरता मर्यादित. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या अकरा मार्च दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या निर्णयानुसार महिलांना पुरुषांबरोबर समानतेची वागणूक देण्यासाठी आणि समाजामध्ये महिलांप्रती सन्मानाची भावना निर्माण करण्यासाठी तसेच एकल पालक महिला यांची संतती यांना देखील समाजामध्ये ताठ मानाने जगण्यासाठी एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मास आलेल्या प्रत्येक महाराष्ट्रीय व्यक्तीने शासकीय दस्तऐवजामध्ये त्याच्या प्रथम नावानंतर वडिलाच्या प्रथम नावाच्या अगोदर आईचे प्रथम नाव नोंदवणे अनिवार्य करण्यात आल्याची अधिसूचना शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार तेवीस प्रक्र दोनशे अठ्ठावन्न काया दोन अंतर्गत तारीख चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आलेली आहे. त्यामुळं जन्म दाखला, शाळा प्रवेश आवेदनपत्र, सर्व शैक्षणिक कागदपत्रे, जमिनीचा सातबारा, प्रॉपर्टीचे सर्व कागदपत्रे, शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक, सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या सॅलरी स्लिपमध्ये वेतन चिठ्ठी, आणि शिधा वाटप पत्रिका, रेशन कार्ड आणि शेवटचा मृत्यू दाखला अशा सर्व कागदपत्रांवर मातेचे नाव असणे आता बंधनकारक झाले आहे. जर आईचे नाव घातले नाही तर काय होईल याचा जरी खुलासा सदर अधिसूचनेत नसला तरी अधिसूचने बरहुकूम नसलेले सदर दस्तऐवज वैध मानले जाणार नाहीत व सदर व्यक्तीचे नुकसान होऊ शकते असे अनुमान अनुभवाच्या आधारे काढता येते. सदर निर्णयानुसार पॅन कार्ड व आधार कार्ड ही त्याच बरहुकूम असले पाहिजे असाही नियम एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या व्यक्तींसाठी लागू आहे असे नामांकित स्रोताने दिलेल्या माहितीनुसार स्पष्ट होते. तथापि त्या अगोदर जन्मलेल्या व्यक्तींसाठी आईचे नाव नोंदणे बंधनकारक नसून ऐच्छिक आहे व अशा करदात्यांसाठी आता पॅन कार्डसाठी असलेल्या फॉर्म क्रमांक फॉर्टी नाईन ए आणि फॉर्टी नाईन डबल ए मध्ये सीबीडीटीने बदल करणे आवश्यक असून आता आईचे नाव अंतर्भूत करण्यासाठी एक ऐच्छिक पर्याय फॉर्ममध्ये मात्र ठेवायला हवा. महाराष्ट्र राज्याच्या निर्णयाबरहुकूम राज्यातील जनतेने पित्या एवढेच मातेला महत्त्व देऊन सक्तीची वाट न पाहता आपल्या नावात आईचे नाव घालून घ्यावे, कारण ही कायमची व उद्याची ओळख असल्याने प्रत्येकाचे नवीन कार्ड आईच्या नावासह असणे शासकीय कामकाजात अनिवार्य दस्तऐवज असल्याने गरजेचे ठरावे असे नक्की वाटते. मात्र पॅन कार्डच्या नवीन सुविधेबाबत ऑनलाईन होत असलेल्या फसवणुकीच्या घटनेत देखील वाढ होताना दिसत आहे, त्याबद्दल सतर्क राहण्याची गरज आहे. दिल्लीतील एका व्यक्तीस काही दिवसापूर्वी एक व्हॉट्सअप मेसेज आला होता, ज्यामध्ये त्यांनी दावा केला होता की त्यांना पॅन कार्ड दोन अपडेट करावा लागेल, नाहीतर त्यांचा जुना पॅन निष्क्रिय केला जाईल. मेसेजमध्ये एक लिंक पण देण्यात आली होती, त्यावर क्लिक केल्यावर त्याला एक फॉर्म भरण्यास सांगण्यात आले होते. त्याच्यात वैयक्तिक डिटेल्स, नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, ओ टी पी टाकल्यानंतर त्याच्या बँक खात्यातून काही हजार रुपये कापले गेले. तपासात असे आढळून आले की ती एक बनावट वेबसाईट होती जी सायबर गुन्हेगारांनी सरकारी वेबसाईट सारखी बनवली होती. सबब असा अर्ज करावासा वाटला तर फक्त सरकारी संकेतस्थळावर करावा व अशा फसवणुकीपासून दूर राहावे. जर माझा हा आपल्याला व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.